This is our working model of electricity generator. This generator il- generates the electricity, and in this generator there are uh, four turbines. That turbines generate electricity, and this is our working model. And this generator generates a power more than ten percent.
हाय हाय, चांगली आहे तब्येत.
माझी बी चांगली आहे, मी चांगला व्यवस्थित आहे.
चांगली होऊन येते.
इकडच्या कानाला धर, मोबाईल तिकडं धर.
इकडे
हा.
हा.
हा, हा. चांगली होती या.
हा, चांगली हो, चांगली हो, धड हो.
होय होय, मोठी दाटी होते, तूप रोटी खाते.
हा.
मग मग लांडग्याला सांगा, मग मला खाते.
एक किलो भोपळा घेऊन येतो भोपळा. सगळे.
हा हा, बरी आहे ती का नंदा गोरख?
हा आप्पा बोला की.
तुला म्हणलं मी हा भोपळा घेऊन येतो, खाऊन धड हो गे.
नव नंदा गोरख बरी आहे ती का?
हा.
हा हा, ती बरी आहे, ती बरी आहे ती.
हा हा, बर बर. गावाला कधी जायचं आहे?
हा.
घरला कधी जाताय?
आता शिमग्याबद्दल इथंच आहे.
अगो बाय, मी पण शिमग्यापर्यंत इथंच आहे.
मी शिमगा करून तुकाराम बीज करून जाणार आहे.
शिमगा करून खळ करून.
तुकाराम बीज
हा.
बर बर.
तुकाराम बीज, तुकाराम बीज.
बीज बीज करतो मग शिमग्याच्या सकाळी उठूनच बीज असते.
काढून ठेव जागी.
हाय, निवंत आहे, निवंत आहे.
हा, खाऊन पिऊन दणदणीत व्हा. तुम्ही लेकीच खाऊन दणदणीत व्हा, मी नातीच खाऊन दणदणीत होते. नंदा का म्हणते या?
काय नाही, हाय हाय, ऐकायला लागली.
ऐकाय लागली का
हम्म हम्म.
आमचं जुनं बोलणं?
हम्म हम्म.
तर तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आता ठेवलाय चहा. आली बघा चहाला. आजीचं कसं आहे, गोड असो नाही ना नसो, पण संध्याकाळच्या टायमिंगला आणि सकाळी दोन घोटका होईना चहा पाहिजे. गरम गरम चहा पिला की आतडी आतडी भाजतेत म्हणून असो. आता तिला किंचित सुद्धा साखर न टाकता चहा देणार आहे. मला एका ताईनं ईमेल केलेला आहे की ताई, जेवणातील साखर जी आहे ती कमी करणं किंवा खाणं खाण्याचं प्रमाण कमी ठेवणं याचा अर्थ म्हणजे शुगर कंट्रोल होते असं नाही. जे कर्बोदके आपण म्हणतो ना ते कमी करणं गरजेचं आहे. मग ती कुठल्याही आता तिखट जेवण असू दे त्यातून सुद्धा ते आपल्या पोटामध्ये जातात, तर त्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. जरुरी नाही की गोड खाणं म्हणजे कंट्रोल होतं असं नाही, असं तिचं म्हणणं होतं. त्यामुळे तिनं मला कमेंट केली आणि एक काहीतरी चॅनल आहे, ते चॅनल मला रिकमेंडेड केलं की तू यांची व्हिडिओ बघ ताई, म्हणजे तुला समजेल. तर मनापासून त्या ताईंच्या आभारी. मी ईमेल वाचला आणि ईमेलला रिप्लाय देणार तेवढ्यात माझं काहीतरी पार्सल वगैरे आलं, त्यामुळे मी बाहेर गेले आणि ते पुन्हा बघायचं राहिलं, ते राहूनच गेलं. पण त्या ताई व्हिडिओ बघत असेल तर त्यांना सांगेन की तुमची तुमचा जो ईमेल आहे तो मी वाचलेला आहे आणि छान माहिती दिली तुम्ही की काही गोष्टी अशा आपल्याला माहीत नसतात बघा, त्या आपल्याला माहिती करून दिल्या जातात, बरेच जरी मार्गदर्शन करतात तर त्यात प्रश्नच नाही. किट्टोबद्दल एक सांगायचं होतं, दादाचं एक चॅनल म्हणजे तीन चार वर्षापूर्वीचं होतं, तर त्यावेळेचं ना काही व्हिडिओ जे होते त्याच्यामध्ये किट्टो
सांग आणि तू म्हणजे जाऊन बघायला.
कशी दिसते एकदम गुटगुटीत. दीदीनं आज तो व्हिडिओ बघितला, त्या तुमच्या दादानं आज माझ्या चॅनलवर त्यांच्या आयडीवरून त्या कमेंट केलती, बापरे दीदी बघून मम्मी मी अशी दिसत होती का, मम्मी मी तशी दिसत होती का. कारण कसं असं ना की आपल्यालाच माहित नसतं आपण कसं दिसतो. आता मी त्यावेळी बघते मला तर हा मी अशी होती, दीदी म्हणते मम्मी कशी होतीस तू, आणि आता एकदम गोल मोटल
आणि मी आधी लय गोल मोठं होतो बाबा नो.
तू अशी पूर्णच आहे ना अशी गुटगुटीत होती.
शप्पथ असं गोल निघलेलं काळं कुळकुळीत छी.
काळी होती गोरी होती त्यावेळी,
मग तुला फोटो दाखवतो एक.
चांगली होती, म्हणजे गोरी म्हणजे असं सावळ्या कलरमध्ये येत होती. असं काही नसतं, आपलं स्किन चेंज होत आहे. तुम्हाला खरं सांगू, किटो ना आधी लहानपणी जर बघायला गेलं एकदम गोरी पान नाजूक खूप सुंदर दिसत होती. म्हणजे आता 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 नाही असं नाही, खूप सुंदर दिसत होती. पुन्हा काय बदल झाला, पुन्हा वजनच अचानक वाढलं, पुन्हा वजन वाढलं वाढलं वाढलं, तिचा कलर चेंज झाला. जो कलर होता ना तो एकदम असा सावळा, खूप सावळा कलर झाला.
सा असं डार्क झाला.
मग पुन्हा थोडा बरा बरा झाला, आता थोडासा कव्हरमध्ये आलाय. अन्यथा तिचा माझ्या मते युट्यूबच्या आधीचा कलर खूप बेकार कलर झाला. अचानक तब्येत पण वाढली आणि अचानक कलर पण हे झाला. काय बदल झाला देव जाणे. पण किट्टो एकदम स्लिम, सगळी म्हणायची मरकुडी आहे आईगत, कारण माझं वजन जे होतं ते चाळीस किलो होतं आणि माझं चाळीस किलो वजन होतं आणि तिचं तर खूप कमी होतं. सगळे म्हणायचे वजन हे करा, कारण मी ज्यावेळेला तो व्यवसाय करत होते ना, वजन वाढवायसाठी मी खायची, हे खायची, त्या आरेनला घालायची आणि नंतर सगळी झाली गुटगुटीच. ते जे खाल्लेलं असतं ना, म्हणून तुम्हाला एक सांगेन, वजन वाढवायला कमी करायला काही खाऊ नका. रेग्युलर काय असेल ते खायचं असेल खा, नसेल तर राहू द्या. मी स्वतः आता वजन कमी करायच्या भानगडीत पडत नाही. हा फक्त पोट जे आहे ते मात्र कमी करण्यासाठी थोडंसं मी प्रयत्न करायला लागले, प्रयत्न आहे, बाकी जास्त काही करत नाहीये. पण काही ताईंचं म्हणणं आहे की वजन जाऊ दे तिकडं, पण थोडी एक्सरसाइज कर, थोडंसं काही चालत जा. हा हे मात्र खरं आहे, चालण्याने हृदयाचं आयुष्य वाढतं, सगळं माहिती आहे, पण आपण तेवढं ते मनावर घेत नाहीये. पण तुम्हाला खरं सांगू, चाळीस वयानंतर बऱ्याचशा लेडीजना हे मनावर घेतात, कारण त्यावेळेला दुखणं मागं लागलेलं असतं.
कधी म्हातारी झालीस फक्त.
अर्धी म्हातारी झाल्या. दादा येऊन आंघोळीला गेलेले आहेत. आज बुधवार आहे, आपल्या इथला बाजार आहे.
ते शाळेत विसरलेलो.
आणलं नाही
खूप सारे
मी आज आयब्रोज पेन्सिल लावले बरं का.
लावलेस लावलेस
छान दिसते यात तर दिसते बाई छान
वाटेनच.
वाटेल ना इथं दिसते की थोडंफार असं भुवयाच नाही आहेत. चायनीज. चला संध्याकाळचा चहा नवऱ्यासोबत. हे बघ कोणता पाहिजे यातला?
नवरा आला म्हटलं की नाही त्याचं काय तर खॅट काढायचं. तर कशाने तोंड पडलं? कुठं खाली पडलेलं दिसते?
मी म्हणलं नवऱ्याच तोंड का पडले बघा दादा काय म्हणतात, कुठं खाली पडले का?
सुकान चहा तर पेत
सगळ्यांनी माझ्यावर फायरिंग करायसाठी नवरा आलाय वैतागून. काय दादा बहिणींसमोर नाटकं करतात रे बाबा.
ह्यालाच तर सगळं हे म्हणतात, काय म्हणतात त्याला?
भैया हातपाय दोन्ही बाळा स्वच्छ एकदम. मी आता आले आहे जे माझे ब्लाऊज शिवायचे वगैरे जे आहेत ते म्हणलं शिवानीला द्यावं. शिवानीला खूप दिवस झालं म्हणते शिवून दे शिवून दे, पण तिचं पण ते बॅक पेन वगैरे काय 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 होतं. कसं आहे अशी डिझाईन बॅकला, ही हाताला. आणि काय जाई ताईंचं म्हणणं होतं तुमचं कपाट दाखव. हे बघा, हे आपलं कपाट असं लागलेलं असतं. इकडचा कपडा तिकडं हालून चालत नाही, नाहीतर घरातल्यांवरती फायरिंग सुरूच होते. का तर रोजच्या रोज जर तुम्ही घेतले तसं ठेवत गेला तर जास्त अस्ताव्यस्त होणार नाही. ही साडी ही दिपावळीतली साडी आहे, याला ना नेसली गेली ना याचा ब्लाऊज शिवला गेला ना विदाउट ब्लाऊजची घालण्यात आली. पार्टीवेअर टाईप साडी आहे ही. पंधराशे रुपयाला आम्हाला बसलेली होती. ती पण लई झिंगून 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 पंधराशेला घेतलेली, कारण दीपावलीनंतर खूप सारे ताई आपल्या फॅमिलीमध्ये आलेले आहेत. तर तिचा पहिला दाखवते हा ब्लाऊज. हे बघा बया, मामीला कात्री घेऊन ये म्हणावं जरा. ही हाताचे, ह्याचा हात छोटा शिवणार आहे, पण पार्टीवेअरवर नाही बरोबर वाटत. आणि सोबत ही पूर्ण साडी वरती अशी प्लेन आहे आणि खाली मात्र सगळं असं भरलेलं आहे बघा पूर्ण. आणि हा आहे पदर. जा की मामीला बोलव, ही काढायचं आहे म्हणा पदर, हो कात्री घेऊन.
काय कात्री घेऊन?
तर ही माझ्यामध्ये वन साईडच छान वाटणार ताई. ही पिन जर केली म्हणजे माझ्या अंदाजे सांगते मी आता अंगावर घेतलेल्यानुसार, जर हिची पिन केली तर ही पिन अशी लई जाड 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 होणार. तर बॉर्डर कशी आहे तर ही बॉर्डर आहे, बाकी मधलं वर्क मिरर वर्क आहे त्याची काही गॅरंटी आपण देऊ शकत नाही, पण कुठं आपण सारखं घालणार आहे. आता बघा दिवाळीत नोव्हेंबरमध्ये घेतलेली साडी आता चालू मार्च मार्च झाला तरी मी घातलेली नाहीये म्हणल्यावर काय सांगायचं सांगा. आणि दुसरी साडी आहे ही, ही साडेचारशे रुपयाला फक्त घेतलेली.
आणि ही पोरग जाऊन आलेत मार्केटमधून. हा काय भटर? भटर खायचं नसतं.
का
कशाला आणले भटर? ह्यात काय आणले बाळा? कांद्याचा पाला तर कशाला आणलाय? आणि घरात काय कचरा काढून काढून वैताग आला तुम्ही आणि भरा कचरा.
वो अच्छा होता है,
हा
अपने पौधों के लिए अच्छा होता है, म्हणजे जे आपल्या झाडांसाठी चांगला असते.
तुझ्या पप्पांना काय त्या झाडांसाठी सोडले? सोनखत सुद्धा आणले घरापर्यंत. म्हणलं बुधवार आहे, भाजीचा दिवस.
अरे संत्रीचं हे घेतलं ना पॅकेट.
कडचं काय
हां
पिकलेले आहेत कलिंगड?
मग काय कच्च्या आणते ते
ओके.
जाईल खेड्यातले.
क्या सफरचंद,
हम्म.
मोसंबी, केळ, कलिंगड.
काम करायला ही पोरं ना नुसता शॉर्टकट शोधते. ही दिदी तर सगळ्यात शॉर्टकटही आहे. काय जर कुळी काढते आणि वेळ काढून नेते, टाइम काढून कसा न्यायचा. तिच्या वयात मी किती काम करत होती.
हा. दीदीच्या वयात काम लय करायला लागत होतं बाई आपल्या.
यावेळेला जास्त भाजीपाला जो आहे तो आणला नव्हता, कारण यावेळेला तुम्ही जसं बघितलं की फळं वगैरे ह्या गोष्टी जास्त प्रमाणात आणलेल्या होत्या. सिलेक्टेडच भाजीपाला आणलेला होता. काल मला कमेंट होते ना की ताई तू भाजी कशी भरते काय, तर एक प्रॉपर व्हिडिओ मी नक्कीच तुम्हाला शेअर करेन. कारण काय झालेलं, दादा लेट गेल्यामुळं तेवढं त्यांना मिळालं नाही. जर बरोबर सातच्या जर दरम्यान गेले ना तर एकदम चांगली भाजी आणि व्यवस्थित मिळून जातं, रेट पण व्यवस्थित असतात. आणि नंतर मग कसं उरलेला सगळा गाळ असतो, मग ते जसं असेल तसं घेऊन येण्यापेक्षा मी म्हणलं नको, जेवढं गरजेचं आहे तेवढंच घेऊन या. आज ना सकाळची भेंडी आणि डाळ शिल्लक होती, कारण दोन दिवस झाला आम्ही भेंडीच खातोय. भरपूर प्रमाणात भेंडी आणलेली होती ना, ती भेंडी दोन पार्टमध्ये मी केलेली होती, म्हणजे लागोपाठच करून सोडली. कारण काय भेंडी अशी असते ना, भले तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा पण थोडंसं निबरपणा वगैरे तिचा जाणवतो किंवा कधी कधी एकदम अशी मऊ पडते. आजी आल्यापासून ना मी कुठलं तळणीचं काही जास्त बनवलंच नाही. म्हटलं आज चला थोडं एक दोन तीन भजी तरी खाईल, तिच्यासाठी मी बनवत आहे. पहिली गोष्ट सांगते की मी जास्त मसालेदार, जास्त तेलकट वगैरे ते आल्यापासून किंवा गोड ह्या गोष्टी जास्त का बनवत नाही सांगते. तिचं हार्टचं पण ऑपरेशन झालेलं आहे आत्ता जस्ट दोन वर्षापूर्वी. त्यामुळं असं वाटतं ना की प्रत्येक गोष्ट आपण जर थोडी सावरून केली तर जेणेकरून तिला पुढे जाऊन पण त्रास नको. आणि असं विचार होतो की मग त्यांना द्यायचं नाही आणि आपण करून खायचं आणि मग समोरच्याला दुसरं द्यायचं, त्यापेक्षा न बनवलेलं बरं, असा मी विचार करते. त्यामुळे ती जेव्हा असेल ना तर होता होईल तेवढा साधं सिंपल जेवण जे तिला योग्य असेल अशा हिशोबानं. हा दिवस आहे दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी पण मी भेंडीच बनवलेली होती, कारण मला संपवायचं होतं त्या हिशोबानं. तर कांदा जो आहे तो भाजून घेतलेला आहे. आपले सगळे मसाले जे आहेत ते थोडे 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 ॲड केलेले आहेत. आणि मी भेंडीसाठी जास्तीत जास्त नव्याण्णव टक्के हिरवी मिरचीच वापरते, अन्यथा मिठातली भेंडी करते. मिठातली भेंडी आणि ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी ही लहानपणीची आवड कोणाकोणाची होती? माझी होती. कारण गरम ज्वारीची भाकरी, त्याच्यावरती थोडंसं तेल आणि मिठातली भेंडी हे मला खूप आवडायचं. आणि जुन्या आठवणीत जर म्हणलं तर ज्वारी किंवा बाजरीची भाकरीवरचा पापुंद्रा काढायचा, आतल्या साईडला थोडं तेल लावायचं, थोडंसं मीठ टाकायचं, भुरळायचं आणि ते दोन्ही हातानं घसकटून खायला द्यायचं. असं पण कोणी केलंय सांगा? मी खाल्लेलं आहे लहानपणी, मला माहीत आहे माझ्या काळातल्या किंवा त्याच्या आधीच्या काळातल्या म्हणजे नव्वदच्या ह्याच्यातले भरपूर साऱ्या जणींनी अशा पद्धतीनं ते रोल करून खाल्लं असेल. आज ना कणीस आणलेलं होतं. आता सीझन जसं सुरू होईल ना, तुमच्या दादांना सीझनेबल काही असू दे मार्केटमध्ये येणारं, मग फळं असू दे किंवा भाज्या असू दे, काही असू दे, घेऊन येतात. आणि स्वीटकॉर्न आपल्या घरात ना सगळ्यांना आवडतं, <laughs> मी सोडली तर. या गावाकडे आम्ही जी मका बघितलेली आहे ना ती बघून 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 आम्हाला स्वीटकॉर्न आव म्हणजे असं एवढंही वाटत नाही, पण गावाकडची मका वेगळी आणि स्वीटकॉर्न वेगळं आहे. पण त्या सुरुवातीला मला कळेपर्यंत मी म्हणायचे की आम्ही याचा भरडा करून जनावराला घालतो, म्हणजे मका जी असते ना ती भरडली जाते आणि पेंडीमध्ये वापरली जाते, त्यामुळे मी एवढी पसंती देत नव्हती. पण नंतर नंतर सगळं बघून बघून थोडंसं मी माझ्या आवडीनिवडी बदलल्या, त्याच्यामध्ये मक्याचं कणीससुद्धा आता म्हणजे थोडंफार आवडीचं झाले. पण मला ना भाजून आवडतं, म्हणून मी सगळ्यांसाठी मीठ टाकून शिजवून केलं आणि माझ्या स्वतःसाठी जे आहे ते मी भाजून केलं.
आजी खाते का?
खाणार की असू दे.
गरम आहे गरम. ए मम्माच आहे ते.
तुझं आहे?
खा.
तुझं आहे काय?
चटका बसले ना कसं हात करते.
हा बस.
हे छान लागते.
छान लागतं.
कणस, बोर, चिंचा काय या दादाचे.
काय गरम आहे का?
बस दिलाय.
कुणाला मांडीत? हा सांगत आलता दुपारी.
हे thank you देते, thank you देते.
अरे अंकल ना का सायकल दिलेली कधी काढायची बाहेर?
काढली की.
होय, ही ही मोडली नाही की अजून?
मोडल्यावर
हँडल तू तुला आलं की वेल्डिंग मारून आणलं.
आ तुझ्या बापाचं काय म्हणू, तुम्हाला काय ते सायकल खेळू देत नाही.
त्याचं काल चाकू घेऊन सगळं पाक पुट्टा काढलाय का नवीन सायकलचा.
कशाचा? अरे देवा.
आत्या,
हा
आता सोडू काय?
मी सायकल चालवायला शिकलो.
हा आ
सोड.
करून ठेवला या,
अरे सोडू नको, खायचं त्यात खाऊ.
करून ठेवला.
ए मामा सोडू काय?
आयुष्य चालू का उतरे जरा.
मी चाल.
ए सोडू काय?
वीरू. हा दिवस आहे तिसरा. आज तुम्हाला तीन दिवसाचा व्हिडिओ आलेला आहे. कारल्याची भाजी बनवत आहे. कारल्याची भाजीसाठी कारली थोडीशी पुढं गेलेली होती, कारण फ्रीजमध्ये राहिल्या तरी पण ती पुढं गेलेली होती. व्यवस्थित चिरून त्यातल्या बिया काढून घेतल्या. पाण्यामध्ये आपल्या नॉर्मल पाण्यामध्ये एक पंधरा मिनटं मीठ टाकून जे आहे ते मी भिजत ठेवलेली, नंतर पिळून घेतली. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून कांदा कमीत कमी तीन छोट्या साईजचे कांदे घेतलेले आहेत. थोडंसं मी ॲड केलेलं आहे कोथिंबीर, बाकी धणा, जिरं आणि तीळ हे फ्रेशमध्ये घ्यायचं. जर तुम्हाला वाटलं ना कधी अशी कारल्याची भाजी वगैरे करायची असेल तर पावडरी तयार केलेल्या वापरण्यापेक्षा फ्रेश घ्या. अगदी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. माझ्याकडे वाटण असून पण मी हे सगळं थोडं थोडं घेतलेलं आहे, कारण लक्षात ठेवा की जेव्हा ताजं ताजं आपण बनवतो, सगळा कुठलाही मसाला असू दे किंवा ग्रेव्ही असू दे, त्याची वेगळीच चव येते. पन्नास टक्के फरक हा पडतोच पडतो. आता व्यवस्थित भाजून ते काढून ठेवलं आणि कारलं कारलं त्या आहे त्याच कढईमधल्या उरल्या सुरल्या तेलामध्ये ना मी एक पाच मिनिट थोडंसं मीठ टाकून आहे ना भाजून घेतलेलं आहे. सगळं जे मी भाजून घेतलेलं होतं ते थंड झालं, त्याच्यानंतर बारीक पेस्ट बनवून घेतलेले आहे आणि एकदम अशी कडक जिऱ्याची फोडणी देऊन त्याच्यामध्ये, कारण आपल्याला जर ग्रेव्ही जर भाजून घ्यायची असेल ना तेल चांगलं तापलेलं पाहिजे. असं थंड तेलामध्ये व्यवस्थित ग्रेव्ही जी आहे ती भाजली जात नाही आहे. आणि मसाले बाकीचे कुठलेही मसाले पावडर वापरलेले नाहीत, कारण ऑलरेडी मी थोडं थोडं ॲड केलेलं होतं. आणि बस याच्यामध्ये ना आपले रेग्युलर मसाले टाकून थोडंसं पाणी टाकून तरी येऊ दिलेले अगदी हलकीसी आणि पाणी ॲड केले. वरनं पाणी गरम वापरण्यापेक्षा मी काय करते ना, असं पाणी टाकते, थोडीशी उकळी येऊ देते आणि मग त्याच्यात भाज्या कारलं वगैरे टाकते. चिंच आणि गूळ हे दोन्ही तुम्ही सेपरेट टाकू शकता. माझ्याकडे ऑलरेडी ती चटणी बनवलेली आहे त्यामुळे ती टाकली, चवीनुसार मीठ टाकलं आणि झाकून दे ठेवून एक उकळी दिली तर कारलं खूप छान होतं. असो रेसिपी जरूर करा, मला रिप्लाय जरूर द्या. ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.